पडतो. आपण कुठेतरी घडवण्यामध्ये कमी पडतो. चांगल्या पद्धतीने घडवले ना, आज सुद्धा श्रावण बाळ, आज सुद्धा रामचंद्र प्रभू जन्माला येतात. पण घडवण तशी असली पाहिजे, कुंभार तसा असला पाहिजे, तेव्हा ते घडतं. आत्मदेव ब्राह्मणाला आता तिथे थांबणं शक्य झालं नाही. आत्मदेव ब्राह्मण म्हणाले, आता जगायचंच नाही, चाललो आत्महत्या करायला वनात. <laughs> आता एक गोष्ट लक्षात घ्या, अगोदर सुद्धा आत्महत्या करायला गेले होते. का बरं? मुलबाळ नाही म्हणून. आता सुद्धा आत्महत्या करायला चालले का? मुलगा त्रास घेतो म्हणून. ते काय जीवनामध्ये निघाले मरण्यासाठी, पण आता गोकर्णाने अडवलं. बाबा कशासाठी चालले? मरण्यासाठी. अहो त्या साधूने सांगितलेलं विसरलं का? पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतदम सर्व पुनर्लभ्यम न नर शरीर पुन्हा पुन्हा. फार गोड सांगितलं त्यांनी. हम्म, मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं. मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. तू सत्संग में आया कर, गीत प्रभु के गाया कर,
सांझ सवेरे बैठ के बंदे
ध्यान प्रभु का लगाया कर, नहीं लगता कुछ मोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जय हो. तू है बूंद बूंद पानी का, मत कर जोर जवानी का, संभल संभल कर चलना रे बंदे, पता नहीं जिंदगानी का.
तू है बूंद बूंद पानी का, मत कर जोर जवानी का, संभल संभल के चलना रे बंदे, पता नहीं जिंदगानी का.
नहीं लगता कुछ मोल मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
कभी नहीं. अहो बाबा, हे जे शरीर आहे, मनुष्य म्हणजे काय? पाणी जर वेगात वाहत असलं तर पाण्यावर बुडबुडे येतात, बुडबुडे.
करावे कीर्तन कलियुगामध्ये, करावे कीर्तन कलियुगामध्ये,
करावे कीर्तन कलियुगामध्ये, करावे कीर्तन.
कलियुगामध्ये करावे कीर्तन, कलियुगामध्ये करावे कीर्तन.
कलियुगामध्ये करावे कीर्तन, कलियुगामध्ये करावे कीर्तन.
तेरे नारायण देईल भेटी, तेरे नारायण देईल भेटी, कलियुगामध्ये करावे कीर्तन, कलियुगामध्ये करावे कीर्तन.
कलियुगामध्ये करावे कीर्तन, कलियुगामध्ये करावे
करावे कीर्तन, करावे कीर्तन.
बोले श्रीमद् महापुराण की जय. कलियुगा.